हे बघा, दोन्ही साईडने आपल्या बटन काचपट्ट्या रेडी झाल्या आहे. आता ह्या याच्यावरती प्रेस केली की हे बरोबर असं येऊन जाणार. आणि ही बघा, ही अशी वरती पट्टी असं झालं आहे. ठीक आहे, हे बरोबर इक्वल यायला हवं. आणि बटन लावताना इथे सांगते की ब-, आपल्याला ओपन जे आहे ते इथपर्यंतच ठेवायचं आहे. हां, म्हणजे हे वेस्ट आहे ना, वेस्टच्या खाली इथे एक बटन आल्या पाहिजे एवढंच ओपन ठेवायचं, म्हणजे वरून बाळाला घालायचा फ्रॉक. आणि इथे शिलाई लावायची आहे इथून इथपर्यंत. आणि हे बघा, हे शेवटी एंड आहे, हे एवढं तीन ते चार इंच किंवा अंदाजे एवढं बोटभर ठेवलं आहे मी. हे मी ओपन ठेवणार आहे, म्हणजे छान दिसतं ते दिसायला, काहीतरी नवीन. आणि इथून इत बटन इथपर्यंत लावायची आहे, याच्या इतकं लावलं तरीही चालेल, पण इथपर्यंत नाही, याच्या खाली. ठीक आहे, आता आपण कॉलर बघू. हे लावून झाल्यानंतर बघा, आता आपण इथे फक्त अर्धा इंच खाली गेलेलो तर कशासाठी, कॉलर लावण्यासाठी. ठीक आहे, आता बघा हा उरलेला कापड आहे ना, हा वरचा, सगळ्यांचंच असं झालं असेल कारण की आपण जास्त खाली गेलो नाही. इथे आणखी अर्धा इंच मोजायचं आणि असं कट करून घ्यायचं हा पार्ट अर्धा इंच. आणि ही एक्स्ट्राच्या पट्ट्या ह्या ह्या पण कट करून घ्यायचा. झालं असं. आता हे बघा, इकडनं आता मी अंदाजे कट करून दाखवत आहे. आपण हे जोडू तर हे व्यवस्थित गळ्याला बसेल, पण बाळांना अनकम्फर्टेबल वाटतं थोडं, तर हे अशा प्रकारे एवढं कापून घ्यायचं आहे, असं लेवलला करायचं आहे अशा पद्धतीने. आणि याच्यावर टीप लावून द्यायची आहे आणि याचं सेंटर असं काढून ठेवायचं आहे, सेंटरला नॉच लावून द्यायची आहे आपल्याला अशी. हा कॅनव्हास पेपर आहे, हा मी इथे असा ठेवला. सगळ्यांना इथे असाच ठेवायचा आहे कॅनव्हास पेपर, त्यावरती आपला फ्रॉक ठेवायचा आहे. हे आपलं सेंटर होतं, या सेंटरला व्यवस्थित असंच मार्क करायचं आहे.
अरे किती वाजले? किती होतं.
ही बंद बाजू इकडे आहे आणि ही खुली बाजू आहे. ठीक आहे, आपलं कॉलर जे आहे ते इथपर्यंतच लागायला हवं, इथे नाही. इथे त्याचा आकार आपल्याला द्यायचा नाही आहे. इकडे प्लेन आपल्याला आल्या पाहिजे किंवा ही पट्टी आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. मी गडबडीत इथे कट करून टाकलं. आता मी इथे हा एक छोटा तुकडा घेतला आणि पाव इंच अंतरावर याला शिलाई देऊन पलटवून घेते, इथपर्यंतच फक्त. आता बघा ही पट्टी मी अशी जोडली, याला पलटवून नॉर्मल स्टिच लावून घेईल.
पप्पा पॅन द्या बरं.
इथे बघा हे आपलं इथे मी माझा जास्त कापड म्हणजे मी क डायरेक्टली असं कट करून घेतलं. इथे फोल्ड अशी दुमडायची होती, हे लक्षात नव्हतं आलं. आता इथे मी असं फोल्ड करून घेतलं. सध्या हे आपली काचपट्टी आहे, ही फोल्ड करून घेतली आणि याला अशी पिन लावून घेते. आणि आता असा कापड व्यवस्थित पकडला आणि याचं सेंटर काढलं. ही आपली फोल्डेड बाजू आहे, ही फोल्डेड बाजू आहे. आपल्याला कॉलर काढताना हा इथे इथे जी येईल ही फोल्डच पाहिजे आपल्याला, नाहीतर दोन तुकडे निघणार आपले. असं व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता एक पिन जे आहे मी हे इथे देखील लावून घेतलं, म्हणजे कापड आपला हलला नाही पाहिजे म्हणून. आणि बघा हा ही बंद बाजू आहे आणि हा आपला टॉपचा मागचा पार्ट आहे आणि ही समोरची बाजू आहे. इथे देखील एक मी पिन लावली आणि ही काच करतो आपण एक्स्ट्रा पट्टी घेतली ती आहे. याला असं ठेवायचं आहे. असं ठेवून झालं, याला असं ताणायचं वगैरे काहीच नाही, ते असंच असल्या पाहिजे आपला मागचा भाग. नॉर्मली थोडा ताणला तरीही चालेल. अशा प्रकारे एक पेन घ्यायची आणि हे मार्क करायचं किंवा आपण चॉकने मार्क करायचं. आणि हो, जर इथे बघा असं गोल नाही, जर गोल आलं नाही तर नॉर्मल आणखी थोडं पाव इंचाभर कट करायचं, जास्त नाही, पाव इंच
दिवसात एकच वेळा.
असं. आणि परत लक्ष द्या, ही बंद बाजू आहे, ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे, ही ओपन बाजू आहे, ही पण ओपन बाजू आहे आणि ही पूर्ण बंद आहे. हे इथे असं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं मार्क करायचं आहे, कापड ओढायचा नाही आहे, हळूहळू करा. आणि हे एंड पार्ट आपला इथे आलाय, इथे असं मार्क करून घेतलं आणि इकडे असा आकार आपण ड्रॉ करून घेतला आहे. ठीक आहे. आता कॉलर तुम्हाला वर किती दिसायचे हे बघायचं आहे. आपलं शिलाईमध्ये पाव इंच जाणार.
मी इथे बघा, इत इत या कॉर्नरवरची रेडी जी आहे ती मी दोन इंचाची ठेवणार आहे. इथे मी दोन इंच देणार आहे. आपलं हे इथपर्यंत मागची बाजू होती, इथे दोन इंच देणार आहे. मग आता इथून बघा, एक लाईन थोडं कमी केलं, इथे एक लाईन तेवढीच कमी केली. मग आता दोन इंचाला दोन लाईन कमी केले, इथे पण दोन इंचाला दोन लाईन कमी केली आहे. इथे आणखी एक लाईन कमी केली, इथे पण. आता इथे डाय इथे दीड इंचच आपला. आता इथे बघा, समजलं, इथे दोन इंच घेतलं, दोन इंच दोन इंच दोन इंच, मग इथून थोडं कमी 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 करत इथे डायरेक्टली दीड इंच. डायरेक्टली असं दोन घेतलं तर डायरेक्ट दीड नाही घेतलं आपण, थोड्या दूर एक लाईन कमी, आणखी थोड्या दूर एक लाईन कमी, असं करत करत इथे एंड आपला दीड इंचाला आलं. ठीक आहे. मग आता जो पीटर पॅनचा आकार आहे, ही ते आपली एंड होती. हां, आता पीटर पॅन आपला नेक आहे आणि त्याचा आकार आहे, तर तो आकार कसा द्यायचा, तर मी इथून आणखी थोडंसं कमी करेल. आधी बघायचं आणि मग नंतरच कट करायचं की आपली कॉलर कुठपर्यंत येईल. असा गोल आकार देणार आहे मी इथे. ठीक आहे. हे आपली अशी कॉलर जी आहे ती ड्राफ्टिंग करून झाली आहे. जर कोणाला समजलं नाही तर तुमचं जिथे अडलं तिथे स्क्रीनशॉट काढा आणि मला डायरेक्टली व्हॉट्सअप करा पर्सनल नंबरवर. ठीक आहे. अशा प्रकारे आता आपण हे कट करून घेऊ. कट करायच्या आधी एकदा रिचेक केलं तरीही चालेल.
आलो खाली.
आता बघा आपण इथे परत मोजून घेऊया. असं आपलं इथं बरोबर आलं आहे. ठीक आहे, बरोबर आपली कॉलर आली आहे, ती कट करून घेऊ आता. हे बघा, कट करून घेतलं आणि कॉलर ही आपली अशी आली आहे. लावल्यानंतर ही अशी यायला हवी. इथे बटन लागेल मधात सेंटरला, आणि जर तुमची अशी बटन पट्टीच्या मधात येत असेल तर रिचेक करा. रिचेक केल्यानंतर कमी जास्त झालं की इथून थोडा पार्ट कट करू. आता इथे बघा, ज्यां ज्याजवळ माझ्यासारखा कापड आहे त्यांनी दोन अस्तर आणि एक वर एक हा कापड घ्या, आणि ज्यांचा भरीव कापड आहे किंवा पातळ, ज्यांचा पातळ असेल त्यांनी देखील तीन अस्तर घ्या, ज्यांचा थोडा भरीव असेल त्यांनी दोनच घ्या, दोन लेअर घ्या, आणि ज्यांचा माझ्यासारखा असेल त्यांनी तीन घ्या. असं ठेवायचं, ही कॉलर ठेवायची, अर्धा इंच अंतर इकडून आणि इथे कट टू कट कट करायचं आणि इथे अर्धा इंच सोडून जे आहे डायरेक्ट कट करून घ्यायचं, किंवा प्रेस करू शकता. प्रेस करून कागद आपला हा कॅनव्हास चिटकू शकता आणि नंतर देखील करू शकता. तर मी हे डायरेक्ट कट करणार आहे.
तुम्ही नवीन असाल तर कापड जास्तचा ठेवा. कट करून घेणार आहे मी हे. हे अस्तर आणि हा कापड शिलाई लावून आधी हा जोडून घ्या. मी एका सोबतच इथे हा कापड, अस्तर आणि कॅनव्हास हे घेऊन स्टिच लावून देणार आहे. याच्यासोबतच जे आहे एक स्टिच लावून घेणार आहे, अटॅच करून घेत. अशा प्रकारे जोडला. आता हा एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा. आता हा कापड मी सरळ केलाय, हा उलट केलाय. ठीक आहे. आता याच्या कडेने, बिलकुल याच्या कडेने, याच्या खाली कडेने जी आहे ती स्टिच लावायची आहे. कॉलरपासूनच आपल्याला याची सुरुवात करायची आहे. कॅनव्हासवरती शिलाई येऊ द्यायची नाही आहे, आली तरी काही हरकत नाही, पण पलटल्यावर थोडा जाड दिसेल तो भाग. आधीच याला अस्तर लावलाय. ठीक आहे. आता हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं. थोडे थोडे इथे छोटे छोटे असे कट्स लावून घ्यायचे आहे.
आता हा कापड डायरेक्ट असा पलटून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, क्लास समजला असेल तर कमेंट करा की क्लास कसा झाला, तुम्हाला काय शिकायला मिळालं. आणि दुसरा क्लास जॉईन करायचा असेल तर ॲडमिशन करा. हे बघा, अशा पद्धतीने झालं. आता त्याच्यावर दाबटीप वगैरे काहीच द्यायची नाही, पण जर वाटत असेल आवश्यकता तर देऊन द्यायची. हा कापड खाली आला नाही पाहिजे म्हणून बिलकुल कडेलाच द्यायची आहे, अस्तरवरती दिसायला नको. ओके, फाईल्स मोठ्या मोठ्या झाल्या त्यामुळे एडिटिंग व्यवस्थित करावं लागलं, कारण की स्टिचिंगचा पार्ट जरी कॉलरच वाटला तरी भरपूर होता, घेर जोडायचा होता, प्लीट्स घ्यायच्या होत्या, खालचा पार्ट वरचा पार्ट जोडायचा होता, परत कॉलर लावायची होती, काच बटन पट्टी. मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न केले की तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने समजावं यासाठी. आणि तरी जर काही समजलं नसेल तर मला मेसेज टाक. इथे स्टिच लावून घेतला. आता हा एक्स्ट्रा कापड डायरेक्ट कट करून घ्यायचा आहे. हा कट करून झाला की फ्रॉकला लावून बघायचा आहे एकदा. याचा आधी अशा पद्धतीने सेंटर काढायचा आणि सेंटरवर कट लावा. आणि बघा आता आपलं इथे सेंटर सेंटरपासून घ्या किंवा ही पट्टी आपण एक्स्ट्रा केली होती इथून घ्या. असं असं घेतल्यानंतर आपली कॉलर बरोबर लागत आहे का, जास्त ओढायचं नाही. हे बघा, आपली इथली कॉलर जी आहे ती थोडी कमी पडत आहे, तर मग मी इथे काय करणार, इथे मी आणखी थोडा शेप देणार जास्तीचा, जेणेकरून आपली जी आहे याचा हा घेर वाढला जाईल आणि व्यवस्थित आपली जी आहे कॉलर ती लागली जाईल. ठीक आहे. आणि हे मी आपण जर आठवत असेल तर गळा कट केल्यानंतर आपण थोडं आता स्टिचिंग झाल्यानंतर वाढवलं होतं, त्यामुळे झालं आहे.
आता परत एकदा रिचेक करून घ्यायचा. इथे बघा, आता ही कॉलर जी आहे ही आपली आली आहे. वरचा कापड आपल्याला लूज ठेवायचा आहे आणि खालचा आपल्याला ओढायचा, असा एकदमही ओढायचा नाही तरी देख. आता हा थोडा इथे एक लाईन इतका फरक आलेला आहे, तर हा कापड जर लूज ठेवला जोडताना तर व्यवस्थित लागतो. तर यासाठी सगळ्यात आधी पिन लावून घ्यायच्या. एक पिन इथे लावून घेतली, पिन नसेल तर सुई दोरा घ्या. आता इथे घ्या एक आधी. आता जर इथे काही कमी जास्त झालं तर शिलाईत ॲडजस्ट करून द्यायचं, काही फरक पडत नाही. ठीक आहे, मी एवढ्याच पिन्स लावणार आहे. कॉलर लावताना प्रॉब्लेम आला तर मेसेज टाका, डायरेक्ट लावू नका. एक्स्ट्रा कापड असू द्या, जर एक ही कॉलर खराब झाली तर परत दुसरी कॉलर लावायला. ठीक आहे, आता इथनं या कॉर्नरपासून सुरुवात करायची, परत जायचं, लॉक करायचं. इथे पाव इंच अंतरच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. एखादी ग्रीज आली तर ती आतमध्ये येऊ द्यायची, त्यांना काही फरक पडणार नाही. फक्त हा एंड टू एंड बरोबर आला पाहिजे. इथे हे करा, एखादी ग्रीज इकडे आली तर काही हरकत नाही. लॉक करून घेतली शिलाई, आता झालं. ही कॉलर आता आपण अशी वर पलटून बघायची. झाली आपली Peter pan collar ready. अशी आपली कॉलर येईल. ठीक आहे, आता याच्यावरती खाली दाबटीप द्यायची, वर नाही, खाली द्यायची आधी, मग नंतर वरती द्यायची. खाली देताना हा खाली सगळा कापड एका ठिकाणी जमा करायचा, कॉलर स्ट्रेट ठेवायची.
अशा पद्धतीने देऊन झाला. आता याच्यावरती आपल्याला एक दाबटीप द्यायची. दाबटीपसाठी इथून जरी दिली शिलाई तरीही चालेल, नाही दिली दाबटीप तरीही चालेल, पर ती कॉलर मग वरती उठल्यासारखी वाटेल थोडी, त्यासाठी इथे द्यायची आहे. कॉलरला वरती ग्रीज येऊ द्यायच्या नाही, आली तरी व्यवस्थित ॲडजस्ट करून कापड ॲडजस्ट करायचा. अशा पद्धतीने आपली कॉलर लावून झाली आणि हा आपला वर्कशॉप खतम झाला. बघू शकता तुम्ही कॉलर जर ही शिलाई नको असेल तर काढून टाकायची. इथे आपली बटन येईल. हे बघा, आपली कॉलर बिलकुल ही अशीच आली, कुठेही कमी नाही कुठेही जास्त नाही. आता बटन लावताना इथे एकदम बटन नाही लावायची, एक इथे लावायची, एक एक म्हणजे तुमच्या अंदाजे गॅपनुसार तुम्ही इथे बटन लावा. पण बटन लावताना ही इथपर्यंत आली पाहिजे बटन लास्ट, आपल्या टॉप पार्टच्या खाली एवढी जागा खुली असायला पाहिजे, म्हणजे वरून आपला फ्रॉक जायला हवा. तसेच इथे काच केले नाही तरी चालेल, म्हणजे अशी इथे हा दोन असे कापड ठेवायचे आणि डायरेक्ट बटन लावून द्यायची किंवा इथून इथपर्यंत शिलाई लावायची. आणि हा एवढा पार्ट आपण खुला ठेवायचा, बटन इथे लावायची नाही. बटन लावून झाले की फ्रॉक घालून व्हिडिओ पाठवेल किंवा फोटो पाठवेल, एकदम गडबड करू नका. व्हिडिओ हा किंवा जो फ्रॉक आहे त्याचं फायनल लुक पाठवला जाईल. बाय.